नागरिकांचा एखादा कोणताही प्रॉब्लेम असेल ज्याच्यामुळे शहराला हानी पोचत असेल किंवा शहरासाठी एखादा मुद्दा घातक असेल तर मुद्द्याचा मी कडाडून विरोध करेल. खऱ्या अर्थाने माझे गुरुवर्य आणि मी ज्यांना माझं सर्वस्व मानतो असे प्रवीण भाऊ राऊत, एक नाव आहे बहुजन हृदय सम्राट म्हणून आपण त्यांना ओळखतो.
हम्म.
फॅमिलीतला आहे, त्या फॅमिलीमध्ये पहिला माणूस आहे मी की जो ग्रॅज्युएट झाला आणि जो समाजसेवेत इतक्या पुढे आला, जो लोकांसाठी इतका करतो, पहिलाच माणूस आहे मी.
हम्म.
बाकी अशी परिस्थिती असते की
नमस्कार मित्रांनो, न्यूज नाईन मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण आहोत आपटेवाडीमध्ये. आपण जो पाहिलं तर अधिकाऱ्यांच्या विरोधात जो मुद्दा होता, जो खूप अतिशय लावून धरला होता, ते आदर्शजी तायडे एक समाजसेवक आणि एक सामाजिक कार्यकर्ते आज आपल्या सोबत आहेत. तर त्यांचा मुळात जो हातखंड आहे तो राजकारणात आहे, समाजसेवेत आहे, परंतु याच्या विरोधात ते एम पी एस सी आणि यू पी एस सी या क्षेत्रात देखील त्यांचा खूप चांगला हातखंड आहे. हे सर्व करून ते आज इथपर्यंत आहेत आणि आता आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार सर, आपलं आपल्या चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
प्रथमतः आपण आपलं नाव, गाव व शिक्षण याबद्दल आपल्या प्रेक्षकांना सांगा.
बरोबर. सर्व न्यूज नाईनच्या सर्व प्रेक्षकांना सहस्नेह जय महाराष्ट्र. माझं नाव आदर्श तायडे, जे सर्वांच्या परिचयाचं आहे आणि माझं संपूर्ण शिक्षण याच बदलापूर शहरात, खऱ्या अर्थाने जन्मसुद्धा इथलाच आणि शिक्षणसुद्धा याच शहरातल्या एका प्रसिद्ध असणाऱ्या आदर्श महाविद्यालयात झालं आणि खऱ्या अर्थाने तिथूनच सुरुवात झाली.
हम्म.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जसं म्हणतात की तुमचं तुमची कर्मभूमी ही तुमच्या जन्मभूमीपेक्षा श्रेष्ठ असते, तर त्यामुळे कर्मभूमी ही बदलापूर राहिलेली आहे, वडिलांची पण, माझी पण, आजोबांची पण.
हम्म. बरोबर.
त्यामुळे बदलापूरच सर्वस्व आहे आणि खऱ्या अर्थाने मूळ आता बदलापूरच आहे.
तर पेशाने तुम्ही पत्रकार आहात, याआधी तुम्ही एम पी एस सी U P S सीचा अभ्यास देखील केलेला आहे.
बरोबर.
असं केव्हा वाटलं का हा अभ्यास सोडून आता समाजकारणात, राजकारणात सक्रिय व्हावं?
नाही, खऱ्या अर्थाने जेव्हा मी बारावी पास आउट झालो त्यावेळेस मार्क्स खूप चांगले आले घ आणि घ मी घरच्यांना माहित होतं की आपला पोरगा हुशार आहे, त्यामुळे त्यांनी ठरवलं होतं की आदर्शनी काहीतरी असं केलं पाहिजे की आपलं नाव मोठं झालं पाहिजे, बाबाची कॉलर टाईट झाली पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
मग असं काय होतं, त्यावेळेस आमच्याकडे ट्रेंड होता की M P S C U P S C.
हम्म. हम्म.
आता M P S C U P S C त्यावेळेस बदलापूर शहरात असं वातावरण होतं की कॉलेजमधून कॉलेज झाल्यानंतर सर्वजण M P S C U P S C किंवा स्पर्धा परीक्षा याच्याकडे लक्ष द्यायचे. तर मग मी विचार केला की M P S C U P S C आपल्याला झेपेल का? पण मी सिलेबस वाचला, खूप चांगला सिलेबस वाटला, आपल्या आवाक्यातला वाटला.
हम्म.
जरी पुस्तकांचा ढीग वाटत असला तरी तो माझा आवडता विषय होता. त्यामुळे मी विचार केला की आपल्याला राज्यसेवा करायची सुरुवातीला.
हम्म.
पण राज्यसेवा दोन महिने केली आणि नंतर मला असं वाटलं की यार यू पी एस सी आणि एम पी एस सी यांचा सिलेबस जवळपास सेम आहे, फक्त थोडंसं यू पी एस सी descriptive आहे, एम पी एस सी optional आहे किंवा बहुपर्यायी आहे.
बरोबर.
त्यामुळे आपल्याला काय केलं पाहिजे, तर मग राजपत्रित अधिकारी होण्यापेक्षा केंद्र शासनाच्या राजपत्रातला अधिकारी होणं मला आवडेल.
हम्म. हम्म.
आणि कसं आहे की फरक काय असतो की प्रत्येकाला असं वाटतं लहानपणी कोणी विचारते अरे तुला काय होण्याचं आहे, तर प्रत्येकजण विचारते. एकदा माझे सर म्हणाले, what you want to become in your life? Me sir सांगितलं, I want to become an I A S officer. मग मी त्यांना सांगितलं की येस, मला कलेक्टर व्हायचं आहे. कलेक्टर म्हणजे जिल्हाधिकारी, जिल्हा दंडाधिकारी, प्रथम दंडाधिकारी म्हणतो आपण त्यांना.
हम्म.
तर कलेक्टर व्हायचं आहे. मग कलेक्टर व्हायचं तर काय केलं पाहिजे?
हम्म.
मग मला लक्षात आलं एम पी एस सीतून आपण कलेक्टर नाही होऊ शकत, मग आपण काय केलं पाहिजे, यू पी एस सी केली पाहिजे. आणि तो अभ्यास केलाच होता. आणि खऱ्या अर्थाने मी तेव्हा जी एस म्हणजे जनरल स्टडीज वाचत होतो, म्हणजे इतिहास आणि पॉलिटिकल सायन्स. मग यू पी एस सीला आपण जो इकडे पॉलिटिकल सायन्स वाचतो किंवा इतिहास वाचतो तिकडे तो ऑप्शनल सब्जेक्ट म्हणून पण आपल्याला भेटतो आणि स्पेशल आपल्याला त्या विषयाचा अभ्यास करावा लागतो. मला काहीच फरक नाही, साधारण नाही. मग मी यू पी एस सी syllabus काढला, यू पी एस सीची सुरुवात केली आणि मग सुरुवात केली तर खूप बरं वाटत होतं. आणि जसं जसं अभ्यास होत होता, जसं जसं प्रश्न वाचत होतो, सोडवत होतो, चर्चा करत होतो, ग्रुप डिस्कशनमधून घडत होतो, सर्व प्रकारचं नॉलेज मिळवत होतो. त्यावेळेस रात्रंदिवस अभ्यास केला. पण असं एक घडलं की काही गोष्टी नजरेसमोर घडल्या, ज्या ठिकाणी प्रशासनातले अधिकारी सामान्य माणसाचं शोषण कसं करतात हे बघितलं.
हम्म. हम्म.
आणि आपल्याला शोषण करता व्हायचं नाही तर शासन करता व्हायचं आहे. आणि मग शासन करता होऊन जे शोषण करतात त्यांना एक धडा शिकवायचा आहे आणि सामान्य माणसाला न्याय द्यायचा हे मनात आलं.
शिकवायचं.
म्हणलो नाही, आपण हे नाही करायचं, आपल्यात वेगळं काहीतरी आहे. मग आपल्यात काय आहे तर आपल्यात चांगलं वक्तृत्व आहे. मग त्या वक्तृत्वाच्या जोरावर आपण काय करू शकतो, तर आपण एक गोष्ट करू शकतो की आपण असं काही केलं पाहिजे की आपल्या बोलण्यामुळे कोणाला तरी न्याय भेटला पाहिजे. मग असं कोणतं क्षेत्र आहे तर मग मीडिया. यू पी एस सीची प्रिपरेशन चालू होती आणि मग मी ठरवलं की ना आपल्याला मीडियात जायचं आहे. मग मी एक इथे एक एक लोकलच चॅनल ते जॉईन केलं. तिथूनपासून सुरुवात झाली. प्रश्न मांडायला लागलो. सुरुवातीला बाईक वगैरे काही नव्हती, पायी फिरत होतो.
हम्म.
आणि जेव्हा सुरुवात झाली ती सुरुवात झाली पण खूप खडतर संघर्ष होता. कारण खऱ्या अर्थाने त्यावेळेस नाव घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आपले बदलापूर हे पहिलं चॅनल आहे बदलापूरचं, आणि त्या चॅनलमध्ये काम करणार आहे मी. आणि त्यावेळेस एकच चॅनल आमचं.
हम्म.
आणि त्यावेळेस एवढं अवेअरनेस पण लोक नव्हतं लोकांमध्ये की बाबा इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया. लोकांना असं वाटायचं की पेपर पेपर पेपर, कारण तो प्रिंट मीडियाचा एक वलयाचा भाग होता. लोकांना लोकांना असं वाटलं पाहिजे की अरे मी संकटात आहे ना, मग मी याला आवाज दिल्यानंतर तुला काम झालं पाहिजे.
हम्म. माझं काम झालं पाहिजे.
आणि मग आम सगळ्या गोष्टी करत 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 हे मनात आलंच होतं. मग पत्रकारिता करत होतो. पण मग पत्रकारितेत करत असताना पण चॅनलचे काही संपादक असतात किंवा काही गोष्टी असतात, आपल्याला रिस्ट्रिक्शन्स येतात काही गोष्टीचे.
बरोबर.
आपण मग काय काही लोकांना असं वाटायला लागलं की अरे आपण पत्रकार, तू तर पत्रकार आहेस, पण तू लोकांचे फक्त प्रश्न मांड, ते सोडवायला नको, सोडवायला यंत्रणा आहे. मी बोललो जर ती यंत्रणा निष्क्रिय असेल तर मग काय केलं पाहिजे?
हम्म.
मग आपण फक्त काय बोंब घेऊन फक्त त्यांचा विचार तुम्हाला कसं लागलं काय लागलं, ज्या ज्याच्यामुळे लागलं त्या त्याला पण काहीतरी शिक्षा भेटली पाहिजे. मग बोललो हे पत्रकारिता थोडंसं इथे काहीतरी वेगळं आहे, आपण फक्त लोकांना दाखवू शकतो की याच्यावर अन्याय झाला, हे झाला. त्या अन्यायाला पूर्णपणे वाचा जर फोडायची असेल तर आपल्याला एक समाजसेवेचं रूप घेतलं पाहिजे.
बरोबर.
मग आमचे माझं खऱ्या अर्थाने माझे गुरुवर्य आणि मी ज्यांना माझं सर्वस्व मानतो असे प्रवीण भाऊ राऊत, एक नाव आहे बहुजन हृदय सम्राट म्हणून आपण त्यांना ओळखतो.
हम्म.
ठाणे जिल्ह्यातलं एक खूप प्रसिद्ध नाव आहे. आणि मी बघितलं की भाऊंकडे सर्वसामान्य माणूस जातो तेव्हा ते कशी त्यांची मदत करतात वगैरे. तर मी त्यांनाच माझा आदर्श अगदी कॉलेजमध्ये असताना त्यांना आदर्श मानला होता. आणि मग तो आदर्श डोळ्यासमोर ठेवला. मी बोललो नाही, आपण पण आपल्या भाऊला गर्व वाटेल असं काहीतरी केलं पाहिजे, त्यांच्या पावलावर पाऊल टाकून थोडंफार का असेना जनसामान्य लोकांसाठी केलं पाहिजे.
बरोबर.
खऱ्या अर्थाने मला राजकारणात काही इंटरेस्ट नाही, तुम्हाला खरं सांगतो. मला ना नगरसेवक, आमदार, खासदार मला यामध्ये काही इंटरेस्ट नाही. मला फक्त एवढं म्हणायचं की मी सेवेसाठी आलोय आणि सेवाच करणार.
बरोबर. म्हणजे एकंदरीत सर्वसामान्य प्रश्न तुम्हाला मार्गी लावायचे आहेत.
बस. मी मी माझा जो उद्देश होता की मी I A S officer होऊन, कलेक्टर होऊन मला जे करत करायचं होतं ते मी प्रशासनात राहून पण करू शकलो नसतो, कारण तिकडे पण खुर्ची आहे, पण अधिकारी पण मर्यादा खूप आहे.
हम्म. रेस्ट्रिक्शन आले असते.
पण आज मी इथे आहे एक पत्रकार म्हणून, सामाजिक कार्यकर्ता म्हणून, राजकारणी म्हणून.
हम्म.
मी मला वाटते तुम समजा एखादा अन्याय होता तर मी तो अन्याय माझ्या मनावर की मी त्याला मदत करू शकतो, तर मी त्याला मदत करू शकतो.
बरोबर.
त्यामुळे मला इथे फ्रीडम आहे आणि मला एखाद्या पदापेक्षा, त्या खुर्चीपेक्षा स्वारस्य त्यात नाही. मला स्वारस्य फक्त माझ्या सेवेत आहे. आणि मी नेहमी सांगतो की मी देशावर जरी सीमेवर, म्हणजे खऱ्या अर्थानं हाईट असेल तर मी नक्की गेलो असतो देशाच्या सीमेवर, पण जरी मी तिकडे जाऊ शकलो नाही तरी मी देशातल्या आतल्या सीमा घट्ट करेन. म्हणजे मी ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणचा एखादा कोणताही प्रॉब्लेम असेल ज्याच्यामुळे शहराला हानी पोचत असेल किंवा शहरासाठी एखादा मुद्दा घातक असेल तर मुद्द्याचा मी कडाडून विरोध करेल. गरीब गोरगरीब महिलांवर अत्याचार होते त्या अत्याचाराचा आवाज मी बनेल, त्या अत्याचाराचा बिमोड मी करेल.
हम्म.
कुठे कोणी अनुसूचित जाती जमाती अठरा पगड जातीच्या लोकांसाठी जिथे कुठे कमी असेल तिथे मी असेल. आणि मग हा सगळा वारसा पुढे नेत असताना जे आपले आदर्श आहेत, प्रवीण भाऊ राऊत असतील, धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील, यांना हेवा वाटेल की आपला आपला एक कार्यकर्ता आपला हे काय लोकांची सेवा करतो, तसं ते करायचं होतं मला, म्हणून मी या क्षेत्रात आलो.
बरोबर. सर, एकंदरीत एम पी एस सी आणि यू पी एस सी याचा अभ्यास करता करता तुम्ही ते क्षेत्र सोडून हे क्षेत्र निवडलं, तेव्हा तुझी मनाची स्थिती कशी होती?
नाही, खऱ्या अर्थाने खूप द्विधा मनस्थिती होती.
हम्म.
नाही खरं का घाटका होतो, कारण सुरुवातीला वाटायचं, कारण राजकारण म्हटलं किंवा समाजसेवा, आपण आपण जरी समाजसेवा करायला आलो तर लोक आपल्या राजकीय दृष्टिक्षेपातून बघतात.
हम्म. हम्म.
आणि मी वेळोवेळी लोकांना सांगतो की मला राजकारणात काहीच इंटरेस्ट नाही, मी इकडे फक्त समाजसेवा करायला आलोय.
हम्म.
आणि त्यामुळे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन हा राजकीयच असतो. पण मला मी खरं पुन्हा एकदा सांगतो, मला राजकारणात काही इंटरेस्ट नाही. हे त्या लोकांसाठी ज्यांना असं वाटतं की आदर्श राजकारणाची तयारी करतोय, मला राजकारणात काही इंटरेस्ट नाही, मला फक्त समाजसेवेत इंटरेस्ट आहे.
बरोबर.
एखादा सामाजिक मुद्दा असेल तो मुद्दा मी जर मार्गी लावू शकलो असतो तर मला त्याचा आनंद आहे. त्यामुळे तुम्ही जसं म्हणालात की मी जेव्हा M P S C U P S C सोडून इकडे आलो, सोडून म्हणजे मी खऱ्या अर्थाने अजूनही ते सोडू शकलो नाही, कारण माझ्या आतला तो M P S C U P S सीचा विद्यार्थी असणारा आदर्श तायडे तो आजही जिवंत आहे.
हम्म.
त्याला वाचनाची सवय तशीच आहे, त्याला अभ्यासाचा व्यासंग तसाच आहे, त्याला सर्वसामान्य एखादी काही गोष्ट घडली असेल तर त्याच्या आत जाऊन खोलात जाऊन त्याचा अभ्यास करायची छबी आजही त्याच्यात आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे तो आदर्श तसाच आहे माझ्यात. फक्त त्या आदर्शाला मी आज झाकून ठेवलाय, बाहेर येऊ देत नाही. त्याला बाहेर नाही येऊ देण्याचं कारण काय की आज जरी तो बाहेर आला, समजा उद्या मी अभ्यास करून अधिकारी झालो असतो तर मला ते करता आलं नसतं. मी पुन्हा पुन्हा सांगतो.
हम्म. हम्म.
म्हणून मी जेव्हा ही M P S C U P S C सोडून मी बोललो राजकारण, समाजकारण, पत्रकारिता करायची, ज्याच्या माध्यमातून लोकांची सेवा करता येईल, तर त्या गोष्टी मी करायला लागलो. पण मग मनाला सॅटिस्फॅक्शन नव्हतं.
हम्म.
मग कन्फ्यूज होतो मी आयुष्यात की अरे आपण काय होतो, कुठे चाललो आहे. एक M P C U P C अधिकारी झाला असतो, चांगली पैशांची नोकरी असते ते तरी झालं असतं. इकडे आलो खिशात पैसे नसतात, काही नसतात, अशी सुरुवातीची परिस्थिती.
असं वाटत होतं तेव्हा.
हा सुरुवातीची परिस्थिती. मग मी बोललो आता काय करायचं. मग मी विचार केला की नाही आता पाऊल टाकलं ना, आता माघार नाही घ्यायची. आणि मग तितक्यात माझ्या वाचनात अनेक विषय आले, चाणक्य नीती आली, छत्रपती शिवाजी महाराज आले, बाबासाहेब आंबेडकर आले. मग मी बोललो हे थोर पुरुष जे झाले हे एखाद्या पदापेक्षा एखाद्या नोकरीपेक्षा त्यांनी खूप काहीतरी मोठं केलेलं आहे, तर आपण पण त्यांच्यासारखं करू शकतो.
बरोबर.
तर मग आपण करू शकतो तर मग थोडा वेळ लागेल, संकट येतील, आव्हानं येतील, कदाचित परिस्थिती पहिल्यांदा साथ नाही देणार, पण मग आपण हरायचं नाही यार, मनाशी ठामपणे केला होता.
पण हो बरोबर.
आणि मग मी सुरुवात केली पण मी थांबलो नाही.
जी एस मध्ये तुमचा आवडता सब्जेक्ट कोणता होता?
इतिहास,
इतिहास. बरोबर.
इतिहास आणि राज्यशास्त्र दोन्ही आवडीचे आणि सवडीचे विषय. सवडीचे याच्यासाठी कारण मी बोर झालो की फक्त इतिहास आणि पॉलिटिकल सायन्सच वाचायचो, बाकी माझं आणि आजही आयुष्यात मला कुठेही डिबेटसाठी कुठेही जातो किंवा कुठेही कोणत्याही चर्चा करायला जातो इतिहासच कामात येतो, आणि कुठे कुठे अन्याय अत्याचार होत असेल तर तिथे पॉलिटिकल सायन्सच कामात येतो.
हम्म. तुम्ही जे तुमच्या आयुष्यात जे निर्णय घेतले त्यात तुमच्या घरच्यांचा तुम्हाला कसा प्रतिसाद होता?
खऱ्या अर्थाने खूप प्रतिसाद होता. आई वडील दोन्ही अशिक्षित होते, त्यामुळे खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो की मी अशा फॅमिलीतला आहे ज्या फॅमिलीमध्ये पहिला माणूस आहे मी की जो ग्रॅज्युएट झाला आणि जो समाजसेवेत इतक्या पुढे आला, जो लोकांसाठी इतका करतो, पहिलाच माणूस आहे मी.
हम्म, हम्म.
बाकी अशी परिस्थिती असते की वडिलांनी त्यांच्या जागी खूप काही केलं. ते जरी शिक्षणात कमी असले तरी त्या काळातलं शिक्षण म्हणजे त्या काळात चौथीचं आजचं दहावीचं शिक्षण, तर तेवढं त्यांच्याकडे नॉलेज वगैरे, पण ते त्यांनी खूप सपोर्ट केला.
हो नक्की.
ते नेहमी एवढंच म्हणायचे की तू काहीही कर, पण लोकांनी फक्त माझी एवढीच अपेक्षा की लोकांनी तुला बघून आणि मला बघून, समजा मी जर कुठे जात असेल किंवा तू जर कुठे जात असेल तुला साहेब म्हटलं पाहिजे आणि मला साहेबांचा बाप म्हटलं पाहिजे. म्हणलं ठीक आहे, एवढीच अट आहे ना. मग मी कलेक्टर नाही झालो तरी तुम्हाला मी राजकारणात समाजकारणातून लोक मला साहेबच बोलतील, तरी ते सॅटिस्फॅक्शन. आज म्हणजे एक तुम्ही पिक्चर बघितला असेल खुर्ची सम्राट मराठीत, तो हां मकरंद अनासपुरे त्यांना म्हणतात, म्हणजे विठ्ठलाकडे जातो मंदिरात, बोलतो देवा जर मी ही इलेक्शन जिंकलो तर मी तुम्हाला सोन्याची टोपी देईल.
हम्म, हम्म. मकरंद अनासपुरे. हम्म, हम्म, हम्म.
तशा पद्धतीने मीही माझ्या आयुष्यात खऱ्या अर्थाने तसं केलेलं आहे.
हम्म,
मी माझ्या वडिलांना सांगितलं होतं की बाबा काही टेन्शन नाही, तुम्हाला साहेबांचे बापच म्हणतील, सा साहेबांचे वडीलच म्हणतील.
हम्म.
आज ते आहे परिस्थिती.
तुमच्या चॅनलच्या मार्फत लोकांचे प्रश्न मार्गी लावण्याचा तुम्ही प्रयत्न करत असता, असं केव्हा वाटलं का आता आपण आपलं स्वतःचं चॅनल सुरू करूया?
नाही, स्वतःचं चॅनल सुरू करण्याचं असं होतं की मी आज बघतोय की पत्रकारिता म्हणजे बाजार झाला आहे.
हम्म.
त्याच्या फार्म हाऊसला जाऊन बस, त्याच्या ऑफिसला जाऊन बस, या गोष्टी व्हायला लागल्या. आपण त्यातलं नाही, मग आपण त्यातलं नाही तर लोक काय करायचे माहिती आहे का, अरे मग समजा त्या ग्रुपमध्ये आपण गेलो नाही तर मग जो त्या ग्रुपमध्ये जात नाही त्याची बदनामी होते. अरे तो काय तो काय असाच कमवतो का, तो काय तो तसाच आहे, तो तसाच आहे, असं. तर ही सगळी मनस्थिती आपण एका अशा बॅकग्राऊंडमध्ये U P S C M P S C सारख्या एवढ्या प्रक्रियेतून आपण बाहेर आलो आणि त्या त्यातला विद्यार्थी माझ्यात आहे आणि तो बाणा असल्याकारणाने मी यांच्यात कुठेच बसू शकत नव्हतो. म्हणजे मी असं म्हणत नाही की सर्वच लोक तसे आहेत, पण दोन चार असतात असे की ज्यांच्यामुळे अशा पद्धतीने आपण तिथे राहू शकत नाही.
हम्म, हम्म.
म्हणून मी विचार केला की ना आपल्याला आता असं काहीतरी केलं पाहिजे स्वतःचं की ज्याच्यामुळे आपणही लोकांचे प्रश्न मांडू शकतो, आपल्यालाही फ्रीडम असेल आणि आपल्याला म्हणजे जे करायचं आहे त्याला अडवणारं कोणी नसेल.
कुठे नसतं, राईट.
म्हणून मग मी म्हटलं की आपण स्वतःचं न्यूज पोर्टल सुरू करूया. आणि मग सुरुवातीला बुलंद महाराष्ट्र आणि मग आता News nine Marathi असं हे माझं दुसरं न्यूज पोर्टल आहे.
News Marathi.
आणि त्यामुळे News nine Marathi जेव्हा सुरू केलं त्यावेळेस खऱ्या अर्थाने आनंद याच गोष्टीचा होता की आता आपण स्वतंत्र झालो आणि आता आपल्या माध्यम स्वातंत्र्याचा वापर हा जे लोक स्वतःच्या पॉवरचा, स्वतःच्या अधिकाराचा स्वैराचार म्हणून वापर करतात त्यांचा बिमोड करण्यासाठी करायचा आणि जनतेला आणि प्रशासनाला यांच्यातला एक दुवा आपण कणखरपणे उभे आहोत हे दाखवण्यासाठी आणि लोकांचे प्रश्न खऱ्या अर्थाने त्यांच्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी स्वतःचं एक न्यूज पोर्टल पाहिजे होतं, म्हणून न्यूज नाईनची सुरुवात केली.
हम्म. बरोबर. खरंच. सध्या महाराष्ट्राचं राजकारण जर पाहिलं तर आरोप प्रत्यारोप तसे मराठी माणसाचे मुद्दे आहेत, यावर तुम्ही काय बोलाल?
नाही, खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालं आहे. पण खऱ्या अर्थाने निलेशजी, मला तुम्हाला ते एकच सांगायचं की सध्याचं जे सरकार आहे महाराष्ट्रात, हे सरकार खऱ्या अर्थाने उत्कृष्ट सरकार असं मी म्हणेन.
ओके.
कारण आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार हे त्रिकूट असं आहे ज्यांना विकास खूप चांगल्या पद्धतीने कसा करायचा हे माहिती आहे, त्यांना लोकांची नाडी माहिती आहे, लोकांचे प्रश्न सोडवण्याची त्यांच्यात स्ट्रॅटेजी आणि टेक्निक आणि त्याच्यासाठी लागणारी धमक, ऊर्जा त्यांच्यात आहे.
हम्म, हम्म. धमक आहे.
आणि आपण बघितलं की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस हा कालखंड पूर्णपणे पाच वर्ष देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. त्यांच्या काळात म्हणजे ठीक आहे, अशा घटना घडतायत की ज्याच्यामुळे राज्यात कुठेतरी द्वेषाचं वातावरण निर्माण होत आहे किंवा काय, पण हे कोणत्याही सरकार असलं तरी या गोष्टी होणारच आहे.
हम्म.
समजा आज काँग्रेसचं सरकार महाराष्ट्रात असतं आणि एखाद्या महापुरुषाची विटंबना झाली असती तरी समाज रस्त्यावर उतरला असता.
बरोबर.
एखाद्या मुलीवर बदला समजा बदलापूरची जी घटना झाली अक्षय शिंदे प्रकरण, ते जर घडले असते तरी लोक रस्त्यावरच उतरले असते.
हम्म, हम्म.
आज बीजेपीचं सरकार आहे तरी लोक रस्त्यावर उतरतात. त्या घटना घडणाऱ्या घडतायत, लोक विरोध करतायत करतायत, प्रश्न निर्माण होत होत आहेत. पण सरकार म्हणून जर आपण विचार केला तर एक या राज्याला आधुनिकतेची जोड देणारे सरकार आहे. त्यामुळे मी म्हणेन की आरोप प्रत्यारोप हे विरोधी पक्षाचं काम आहे, पण त्यातूनही सरकारची भूमिका जर आपण बघितली, आज लाडक्या बहिणीला लाडकी बहीण योजना असेल, अनेक विधवा महिलांना मिळणारा शासनाकडूनचा लाभ असेल, गरोदर महिलांसाठी, माता भगिनींसाठी केल्या गेलेल्या योजना असतील, S C S T O B सीसाठी केल्या गेलेल्या उपाययोजना सुधारणा, त्याच्यानंतर त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या सोयीसुविधा असतील, अगदी शिक्षणाच्या बाबतीत आपण खूप पुढे आलेलो आहोत.
हम्म.
खऱ्या अर्थाने आज खाजगी शाळांनी बाजारीकरण केलं असताना आज याच राज्य सरकारच्या काळात म्हणजे काही लोक आरोप करतात की मराठी शाळा विकतायत म्हणून, पण आजही आपण आपल्या शहरातल्या मराठी शाळा जर बघितल्या तर एवढ्या डिजिटल आणि सुसज्ज I S O मानांकन असलेल्या शाळा आहेत. त्यामुळे राज्यातलं चित्र खूप बदलतं आहे, माझा महाराष्ट्र बदलतो याचा आनंद आहे. आणि जर महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने पुढे आणि प्रगत बनवायचं असेल, पुढे घेऊन जायचं असेल तर हे सरकार असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आरोप प्रत्यारोप होत राहतील आणि त्यात मी असं म्हणत नाही की ते आरोप प्रत्यारोप पूर्णपणे चुकीचे असतात. सरकार पण असे नाही की सरकार पुरस्कृत त्या गोष्टी असतात.
हम्म.
सरकार पुढे जर एखादा प्रेस प्रसंग निर्माण झाला, सरकार त्यातून मार्ग काढण्याचा निश्चित प्रयत्न करत असतो. त्यामुळे सरकार खूप चांगलं आहे आणि महाराष्ट्रात होणारे आरोप प्रत्यारोप मी तर म्हणेन असे चालू राहावेत, कारण त्याच्यामुळे सरकारही व्यवस्थित काम करू शकत नाही, नियंत्रण राहत नाही आणि व्यवस्थाही कंट्रोलमध्ये राहते.
हम्म.
त्यामुळे असे आरोप प्रत्यारोप होणं महत्त्वाचं आहे आणि मुद्दे उपस्थित करणं महत्त्वाचं आहे. पण दुसऱ्या बाजूने सरकार जर विचार केला सरकारचा तर महाराष्ट्रात असणारं सरकार हे खूप चांगल्या पद्धतीने काम करते. त्यामुळे त्या आरोप प्रत्यारोपांकडे आपण लक्ष न देता आपण सरकारची पण भूमिका समजून घेतली पाहिजे आणि महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्यासाठी या सरकारला पाठबळ दिलं पाहिजे.
बरोबर. एकंदरीत आपल्या प्रेक्षकांना आणि न्यूज नाईनच्या जे प्रेक्षक आहेत, तरुण आहेत, तर त्यांना काय सांगाल?
नाही, मला एवढं सांगायचं की काही करा, म्हणजे तुमच्या एखाद्या, मी असं म्हणत नाही की बघा डिग्री हा एक पेपरचा भाग झाला, डिग्रीला कोणी विचारत नाही.
हम्म.
तुम्हाला मी सांगतो की समजा तुमच्यातला एक उत्कृष्ट बूट पॉलिश करणार असेल तर मित्रांनो असा बूट पॉलिश करा की तुमच्या गल्लीत तुमच्यासारखा दुसरा बूट पॉलिश कोणी करणार नाही, बरोबर ना?
हम्म. नक्कीच.
त्यामुळे एक लक्षात ठेवा की तुमच्यात जे काही असेल ते चांगलं करण्याचा प्रयत्न करा आणि त्याला नाविन्यपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करा. आणि छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्यासारखे उदात्त व्यक्तिमत्वांचा आदर्श आपल्या जर समोर असेल तर तुम्ही जिथे कुठे असाल तिथे तुम्ही क्रांती घडवू शकता आणि तुम्ही घडवाल हीच अपेक्षा.
खूप खूप धन्यवाद सर, आपण आपला अमूल्य वेळ आमच्या संवाद साधण्यासाठी दिला. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.